महानगरपालिका आणि स्मार्ट सिटी यांच्या संयुक्त विद्यमाने उडान कार्यक्रमाअंतर्गत नागरिकांना प्रॉपर्टी टॅक्स आणि पाण्याचा टॅक्स एकाच ठिकाणी भरता येणार आहे. महानगरपालिका आणि MSEB यांच्यामध्ये करार झालेला आहे. वीज ग्राहकांना नवीन कनेक्शनकरिता ऑनलाईन फॉर्म भरून नवीन कनेक्शन घेता येणार असल्याबाबतची माहिती महावितरणतर्फे आयोजित पत्रकार परिषदेच्या माध्यमातून देण्यात आली आहे.
नमस्कार, मी राहुल गुप्ता, सहव्यवस्थापकीय
प्रमाणे
शांत.
संचालक, संभाजीनगर झोन, महावितरण. आम्ही आज या ठिकाणी काही आमचे जे प्रयत्न आम्ही केलेले आहे त्याच्याबद्दल आम्ही सांगू इच्छितो. ज्याच्यामध्ये आमचा आता जवळपास 6-5 ठिकाणी जे आहे ते नवीन सबस्टेशन आमचे ऑगमेंटेशनसाठी मंजूर झालेले आहे, ज्याच्यामध्ये आमचे जुने ट्रान्सफॉर्मर जे आहे, जे 5पर्यंतचे होते, त्याला आम्ही क्षमता वाढ करून आता 10पर्यंत आणून घेतलेलं आहे. उदाहरणतः आपला वाळूज महानगर, वाळूज ग्रामीण, त्याचबरोबर आपला करोडी, राजनांदगाव हे या या ठिकाणी आम्हाला आता मंजुरी मिळालेली आहे. आणि बरेच आपले आता जे प्रपोजल आहे ते आता वेळोवेळी आता एक आठवड्यामध्ये बहुतेक ते ह्याच्यामध्ये मंजुरी मिळून जातील. माझा बाकी कन्झ्युमर्सला हेच अनुरोध राहणार आहे की आता आम्ही महानगरपालिका आणि स्मार्ट सिटी यांच्याबरोबर MOU करून घेतलेलं आहे, ज्याच्यामध्ये आम्ही कन्झ्युमर मॅपिंग आणि त्यांचं जे स्मार्ट सिटीमध्ये उडान कार्यक्रम आहे, ज्याच्यामध्ये एका ठिकाणी तुम्हाला प्रॉपर्टी टॅक्स आणि पाण्याचा टॅक्स भरता येत आहेत.
आपण सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात एक मिटिंग घेऊ.
त्याचबरोबर आम्ही आपला इलेक्ट्रिसिटीचा जे बिल असतो तो पण प्रॉपर्टी टॅक्स आणि पाण्याच्या टॅक्ससोबत आम्ही भरण्याची सुविधा उडान कार्यक्रमामध्ये देणार आहे.
लक्षात ठेवा, गव्हर्नमेंटची स्कीम येऊन आहे PMEGP सप्टेंबर. एक स्कीम आहे, ती तुम्हाला मी बोलवतो, तेव्हा तुम्हाला सांगतो का माहिती द्या.
त्याच्यामध्ये आमचा आणि महानगरपालिका यांचा करारनामा झालेला आहे.
आता बोलण्यात काही अर्थ नाही, कारण ते स्कीम काय येते नेमकी, त्यात काय माफी आहे, काय नाही, सगळं.
आपण सर्वांनी फक्त हे सोयीसुविधाचा वापर करावा.
तुम्ही कसं होतं, प्रत्येक महिन्याला
तुम्हाला हे सोयीसुविधाचा वापर केला मग बरेच इन्सेंटिव्ह शासनाने ठेवलेले आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला 1%चा डिस्काउंट विदिन ड्यू डेट आणि बरेच अदर बेनिफिट जे आहे ते तुम्हाला मिळेल.
सरकार मध्ये सगळे सगळे इश्यू
मग आपण ह्या सुविधाचा लाभ घ्यावा आणि उडान कार्यक्रममध्ये जेवढे प्रॉपर्टी टॅक्स, पाण्याचे टॅक्स आणि बिजलीचं बिल आहे ते जास्तीत जास्त ऑनलाईन सुविधा उपलब्ध करून घ्यावा आणि हॅसल फ्री आपली सर्व्हिसेस जे आहे त्याचा वापर करण्यात यावा.
आणि काही विषय असला ना, तुम्हाला व्हॉट्सअप करून
सर, टॅक्सेस भरण्यासाठी वेगवेगळ्या याच्याकडे आमिष द्यावं लागते ग्राहकांना, म्हणजे ही उत्पन्न म्हणजे कशामुळे द्यावं लागते?
हां,
काय वसूल होत नाही का तेवढे म्हणून द्यावं लागते का?
नाही, म्हणजे काय असतो की समजा एक सुविधा मिळाली कन्झ्युमरला, आता काय, आता डिजिटल इन्व्हायरमेंट आहे ज्याच्यामध्ये आम्ही जास्तीत जास्त फायनान्शियल पेमेंटचा वापर करतो आहे. आता आमचा जे देश आहे ते सर्वात जास्त ऑनलाईन डिजिटल पेमेंट्समध्ये सर्वात जास्त ट्रान्झॅक्शन करणारा देश आहे. मग त्यामुळे आम्ही जे आता सुविधा उपलब्ध करून घेतो आहे त्याच्यामध्ये सर्व्हिसेस एक तर छान आणि प्रॉम्प्ट मिळणार आहे आणि आमचा पण ताण कमी होणार आहे, ज्याच्यामध्ये आम्हाला फिजिकली जाऊन लोकांशी ते बोलणं करावं लागतं, ते पण आता कमी होऊन जातं.
ते ॲप जो बनवला आहे वरती मध्ये ॲप त्याच्यात का ते घ्या.
हां, एक आपण सर्वांना सांगू इच्छितो की आता सध्या जे आहे महावितरणमध्ये आम्ही बरेच जी आपली सुविधा आहे म्हणजे सर्व्हिसेस आहे ते आपण ऑनलाईन देतो आहे. त्याचा डायरेक्ट परिणाम जे आहे ते कन्झ्युमरशी होतो. जसं उदाहरणतः नवीन कनेक्शन घेणे, ॲड्रेस आणि नेम चेंज करणे, काहीतरी लोडमध्ये वाढ करणे किंवा कमी करणे, मीटरसाठी ॲप्लिकेशन करणे, वेगवेगळे विषय आहे. त्याच्यामध्ये आम्ही आता जे सध्या तुम्हाला आता इंटरफेस दिसतोय त्याच्यामध्ये बरेच आपले इम्प्रूव्हमेंट झालेले आहे. ते आता अंमलबजावणीसाठी थोडा वेळ लागतील, परंतु त्याच्यामध्ये तुम्हाला एक न्यू इंटरफेस आमच्या महावितरणचा दिसेल, ज्याच्यामध्ये तुम्हाला सुविधा देण्यामध्ये फार सोयीचा होईल आणि तुम्हाला कुठल्याच तिसरा काहीतरी माणसावरती डिपेंडंट राहण्याची गरज नाही. तुम्ही स्वतः तो फॉर्म भरून घेण्यामध्ये सक्षम राहणार आहे आणि तुम्ही स्वतः घरी बसून तो फॉर्म भरू शकणार आहे आणि आमच्या जे प्रतिनिधी आहे तो तुमच्या घरी येऊन साईट व्हिजिट करून सर्व तुमचा ॲप्लिकेशन भरून घेणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला ॲप्लिकेशन पण ट्रॅक करता येईल, ज्याच्यामध्ये कुठल्या ऑफिसला आता ते सध्या ॲप्लिकेशन पेंडिंग आहे ते तुम्हाला एक थोड्या वेळामध्ये तुम्हाला तो दिसेल. आम्ही आता महावितरणमध्ये त्याच्यासाठी काम करू लागलो आहे. तुम्हाला एक थोड्या वेळामध्ये तुम्हाला.